नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज मस्त सोमवारचा बेत चाललेला आहे आणि आज करायचं चाललेलं आहे गोसावळ्याची भजी. हा आहे गोसावळा, छान असं चिरून घेतलेला आहे चकतीमध्ये आणि हे बॅटर केलेलं आहे आपल्या बेसन पिठाचं. तिखट, मीठ, हळद, कोथिंबीर आणि बेसन पीठ, मीठ हे टाकून आपलं केलेलं आहे. आता इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, टाकूया आपण. अशी वेगळी एखाद्या वेळेस करायची अशी वेगळी भजी, भजी कांद्याची बटाट्याची आपण करतोच, आज गोसावळ्याची करायची. मला दिसले बाजारात, म्हटलं चला घेवावं. छान लागते, टेस्टी लागतात. थोडासा मोठा असलं तर साल काढायची, कवळा असलं तर साल नाही काढली तर चालते. मी थोडी काढली आणि थोडी ठेवलेली आहे, म्हणजे असं कोवळाच होता गोसावळा, किंवा ह्याला गिलके पण म्हणतात, काही ठिकाणी गिलके म्हणतात, काही ठिकाणी गोसावळा. तेल गरम झालेलं आहे छान. पकडणं धरते. वा, आणि सोडा पण टाकलेला आहे. <laughs> छान दोन्ही बाजून करून घ्यायचे मस्तपैकी. आहा, छान बघू शकता दोन्ही बाजून झालेले आहेत चांगले. आहा, आतील तर घोसाळा पण शिजला पाहिजे ना. बघू शकता दोन्ही बाजून झालेले आहेत गोसावळीचे भजी.
बघू शकता, वा छान ना, असे केलेले आहेत मस्त. आता घेते हे सगळे करून, सगळे करून घेते. आज मस्त बेत केलेला आहे उपास सोडायला. हे बघू शकताय, हे भरलेलं वांग केलंय मस्त, भरलेलं वांग केलेलं आहे. इकडं आहेच भात आपला, इथं भाजी पण आहे. गरम तवा होता ना, त्यात गरम ठेवली असे म्हणजे गरम राहते. करडीची भाजी केलेली आहे. आणि इकडे चपात्या आहेत आपल्या, आत्ताच करून ठेवल्यात, डब्यात ठेवायच्या. आज असा मस्त बेत केलेला आहे. चला त्या जेवण करायला. धन्यवाद.